अक्कलकोट तालुक्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीत दोस्तीत कुस्ती औत्सुक्याचा विषय ठरत आहे. पाहुयात या संदर्भातील एक विशेष वृत्तांत.
अक्कलकोट तालुक्यातील मुख्यतः अक्कलकोट नगर परिषद आणि दुधनी नगर परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं असून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी हे सध्या अक्कलकोट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवित आहेत, तर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पुतणे प्रथमेश म्हेत्रे हे दुधनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित आहेत. पूर्वाश्रमीचे काँग्रेस पक्षाचे आमदार असलेल्या सिद्धाराम म्हेत्रे यांनी महायुतीच्या माध्यमातून सत्तेत राहण्यासाठी eknath shinde यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेचा धनुष्य हाती धरला होता. परंतु आज त्याच महायुतीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटात युतीतील दोस्तीत कुस्ती पाहावयास मिळत असून राज्य आणि केंद्रात सत्तेत असलेल्या भाजप आणि शिवसेना शिंदे गट मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमने सामने उभे टाकले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट आणि दुधनी नगर परिषदेतील आपल्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ अक्कलकोट इथे आलेल्या उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी बोलताना अक्कलकोट शहराला आपण सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
तिथं विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला द्यायला आलेलो आहे. पंधरा दिवसाला पाणी येत आहे. या पाणी योजनेचं काय आलं झालंय, कुठपर्यंत आलंय पाणी? पाणी योजना जी आहे त्याला जे काही रोजचं पाणी मिळालं पाहिजे, पंधरा दिवसांनी कसं काय, तुम्हाला दररोज पाणी पियाला मिळालं पाहिजे की नाही, तुमचा तो अधिकार आहे. आणि म्हणून त्यासाठी नगरोत्थान विभागाच्या माध्यमातून, नगर विकास विभागाच्या माध्यमातून, पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी पुरवठा पण आपल्या गुलाबराव पाटील यांकडे आहे. आणि म्हणून काळजी करू नका, तुम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे ही जबाबदारी आमची आहे, ती जबाबदारी आम्ही पार पाडणार.
तर अक्कलकोट शहराला पाणी पुरवठा करण्याच्या उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या विधानानंतर लगेचच आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी उत्तर देताना त्यांनी मंजूर करून आणलेल्या विकास कामांचं श्रेय लाटण्यासाठी नसती उठाठेव करीत असून आपण अक्कलकोट शहराच्या पाणी पुरवठा योजनेसाठी केंद्र सरकारकडून पंच्याहत्तर कोटींचा निधी मंजूर करून आणला असून अक्कलकोटच्या जनतेला दिवसातून दोन वेळा शुद्ध पाणी देण्याची आपली योजना असल्याचं सांगितलं.
आज विरोधकांची अवस्था अशी की बोलायला मुद्दे नाहीत. सचिन कल्याण शेट्टींनी केलेले काम आम्ही केले म्हणून आज भाषण करायला लागले. तुमच्याकडं सतरा वर्ष आमदारकी होती, तुमच्याकडं मंत्रीपद होतं, या गावासाठी काही चांगलं होऊ शकलं? विशेषतः माता भगिनी सगळ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो, आज सगळेजण भाषण करायला आहेत वारंवार सगळीकडे, पाणी आठ दिवसाला येते, पंधरा दिवसाला येते, खरं आहे, पण पाणी उशिरा येते ह्याची अडचण पाणी नाही आहे, त्याची अडचण आहे पाईपलाईन. आपले राजे साहेबांनी संस्थानकालीन पाईपलाईन आहे, टाक्या नाही आहेत. पण मी आमदार झाल्यावर मागच्या निवडणुकीपूर्वी एक वर्ष दीड वर्ष पूर्वी पंच्याहत्तर कोटी रुपये केंद्र शासनाकडे आणलो. आज संपूर्ण अक्कलकोटमध्ये तुम्ही जर बघितलं की पाईपलाईनचे खड्डे सुरू आहेत. सात नवीन टाक्या बांधतोय. पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही किमान दिवसातून दोन वेळा पाणी द्यायचा प्रयत्न अक्कलकोटला करतो. माता भगिनी, तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो, मी राहायला अक्कलकोटला बाहेर कुठं राहणार नाही. तुमचे हाल जेवढे झाले मी सांगतो ना, दोन वेळा तुमच्या नळाला शुद्ध पाणी, फिल्टर केलेलं पाणी, म्हणजे जार आणायची आवश्यकता नाही. अशा
उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ही निवडणूक विकास आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी होत असल्याचं सांगितलं.
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि या नगरपालिका ज्या आहेत या नगरपालिकांमध्ये विकासाची कामं झाली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने ज्या काही सोयीसुविधा, मूलभूत सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, ही भूमिका शिवसेनेची राहिलेली आहे. आणि म्हणून आपण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील पाहिलं की अडीच वर्ष जे मुख्यमंत्रीपदाचा माझा कार्यकाळ होता त्यामध्ये आपण विकासालाच प्राधान्य दिलं. लोकाभिमुख कल्याणकारी योजना जशी लाडकी बहीण योजना असेल, इतर योजना असतील, या सर्व योजना आणि विकास यांची सांगड घातली आणि त्यामुळे प्रचंड असं बहुमत मिळालं.
तर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी अक्कलकोट शहर आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने जितकी आश्वासनं दिली आहेत ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नक्कीच पूर्णत्वास जातील असं सांगितलं.
त्या काळात जे पाणी टंचाई होती, पाण्याची वणवण होती, ती आजही आहे. म्हणजे किमान चाळीस पंचेचाळीस वर्ष ही पाणी टंचाई जी आहे, माता भगिनी तुम्ही निश्चित सांगतो, ही पाणी टंचाई ह्या जन्मात परत तुम्हाला दिसणार नाही. त्याची व्यवस्था मी करतोय, आपले लाडके मुख्यमंत्री साहेब करतात. त्यामुळं आपण सगळेजण जास्त न बोलता आता एवढंच कळकळीची विनंती सांगतो, ह्या सगळ्यांच्या पाठीशी मिलनदादा, कांतू असेल, चौगुलेताई, धम्मा मामा, सुनंदाताई स्वामी, या सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद एवढा द्या की मतपेटी फुटली की फक्त कमळ या वार्डातून दिसायला पाहिजे. एवढ्या वर्षाची परंपरा तुम्ही तोडू नका. आणि विकासाचे जे वचन मी तुम्हाला दिलेलं आहे, जे अक्कलकोटमध्ये आता चालू आहेत कामं, हे अजून चौपट ताकदीने जास्त पद्धतीने मी करून देऊ अशा आश्वास करतो. एकदा डोळे मिटून फक्त विचार करा, या गावासाठी कोण प्रयत्न करायला लागले, कोण पाणी आणायला लागले, कोण रस्ते करायला लागले, कोण विकास कामं करायला लागले. एक सेकंद जरी डोळे मिटून बघितला तरी तुम्हाला लक्षात येईल की कोण या अक्कलकोटसाठी काम करायला लागलंय. तुमच्या डोळ्यापुढे लक्षात येईल, भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामं व्हायला. दोन तारखेला सकाळी उठून देवदर्शन घेऊन कमळ चिन्हावर बटन दाबला तर तो कमळ चिन्हाचं मत म्हणजे मोदी साहेबांना आशीर्वाद, देवेंद्रजींना आशीर्वाद, माझ्या पाठीशी आपण आशीर्वाद दिल्यासारखं होईल. एवढं आपण सगळ्यांना सांगून मोठ्या मताधिक्याने निवडून आणा एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
उपमुख्यमंत्री eknath shinde आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जरी एकमेकांवर थेट टीका केली नसली तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून तालुक्यातील भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते एकमेकांवर मात्र टीका करताना दिसत आहेत.
अक्कलकोट तालुक्यातील तीन नगरपरिषदांच्या निवडणुका सध्या लागलेल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचं लक्ष जे आहे अक्कलकोट तालुक्यातील या तिन्ही नगरपरिषदेच्या निवडणुकांवरती लागलेलं आहे. एक जी आहे अक्कलकोट शहरातील नगरपरिषद, जेथे विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी हे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहेत. तर दुधनी जी महत्त्वाची नगर परिषद मानली जाते अक्कलकोट तालुक्यातील, तेथील निवडणुकीमध्ये माजी आमदार तथा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पुतणे प्रथमेश म्हेत्रे यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेतून आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि तिसरी जी नगर परिषद आहे ती मैंदर्गीची नगर परिषद आहे, तेथे भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भाजपचा उमेदवार दिलेला आहे. तर स्थानिक आघाडी विरोधात त्या ठिकाणी भाजपच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक होत आहे. एकंदर काल उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी कमालीची जी सावधानता बाळगलेली आहे, त्यांनी भाजपवरती किंवा भाजपच्या आमदारांवरती कोणतीही टीका न करता केवळ विकास कामांच्या मुद्द्यावरती शिवसेना ही निवडणूक लढवीत आहे असं जरी म्हटलेलं असलं तरी देखील इथं निवडणुकीला जे सामोरे जावं लागत आहे सर्वसामान्य नागरिकांना, त्यात पारंपरिक प्रतिद्वंद्वी काँग्रेस विरुद्ध भाजप किंवा शिवसेना उबाठा किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गट किंवा काँग्रेस हे पाहावयास मिळत नाही. तर समोरासमोर दोन जे राज्य आणि केंद्रामध्ये सत्तेत असलेले शि भाजप आणि शिवसेना या दोघांची सत्ता आणि युतीत असताना देखील अक्कलकोटमध्ये ते प्रतिद्वंद्वीप्रमाणे एकमेकांच्या विरोधात प्रचार करताना दिसत आहेत. कॅमेरा पर्सन मुजम्मिल शानूरकरसह Altaf Patel, B R news, Akkalkot.